धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांसाठी अंजना हार्ट हॉस्पिटल येथे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मराठी पत्रकार परिषद स्थापना दिनानिमित्त धुळे जिल्ह्यातील पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एम. एच. देशमुख यांच्या आदेशान्वये धुळे तालुका मराठी पत्रकार संघ व अंजना हार्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 2 दरम्यान साक्री रोड येथील सनन हॉटेलच्या मागे असलेल्या अंजना हार्ट हॉस्पिटल येथे पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. तर सुरुवातीला पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रमाचे आयोजन धुळे तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास आके यांनी केले होते. तर या प्रसंगी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरात 3 डिसेंबरला दरवर्षी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येत असते. या शिबिरात पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबाची आरोग्य तपासणी या ठिकाणी करण्यात आली. तर धुळे येथील अंजना हार्ट हॉस्पिटलचे डॉक्टर दीपक शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी मोफत सुविधा देण्यात आली, ज्यात प्रामुख्याने या शिबिरामध्ये रक्तदाब, मधुमेह, ECG, रक्तगट आदींची तपासणी करून या ठिकाणी पत्रकारांच्या तपासण्या करण्यात आल्या. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व पत्रकार बंधूंनी या शिबिराचा कुटुंबासह लाभ घेतला. तर या कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रोहिदास आके, अंजना हार्ट हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर दीपक शिंदे, डॉक्टर भूपेंद्र आहिरे यांनी व तालुका मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, अंजना हार्ट हॉस्पिटलचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले.
शिंदे साहेब यांच्या संयुक्त विद्यमान हा जो काय आज पत्रकारांच्यासाठीचं वैद्यकीय शिबिर जे घेतलं जात आहे, त्यासाठी मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी आमच्या पत्रकारांच्यासाठी एक चांगला एक हा इनिशिएटिव्ह घेतला आहे. शुभेच्छा मी तुम्हाला याच्यासाठी देणार नाही, कारण काय तुम्हाला आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की सुरुवातीला जुन्या काळामध्ये एक म्हण होती बघा, कोर्टाची आणि पोलिसांची पायरी चढू नये. तसं आता त्याच्यामध्ये हा एक डॉक्टर एक ऍड झाला की कोर्टाची पोलिसांची आणि यांची पायरी चढू नये. आणि मग ती पायरी चढू नये याच्यासाठी जर का काही करायचं असेल तर ते आपल्यालाच करायला लागणार आहे. हे ते डॉक्टर साहेब आपल्याला जे सांगतायत ते आपल्याला त्याच्याकडे समजून घेतलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे आणि ते अंगीकारलं पाहिजे.
कोणीही याची पायरी चढू नये ही तुम्हाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो की या नव्हे तर कुठल्याच हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पत्रकाराला जाण्याचं काम पडू नये. आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमची जी काही शारीरिक जे काही आपल्याकडच्या ज्या काही डेव्हलपमेंट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला विचार करायला लागणार आहे. स्ट्रेस हा त्याचा ते त्यांनी अतिशय त्याचा जो कोअर ज्याला म्हणतात आपण म्हणतो, आपण बऱ्याच ठिकाणी असतो ना, एक सगळ्यात जे काही मेन जे काही काम असेल तर ते असतं याचं, तर त्याचं स्ट्रेसचं काम महत्त्वाचं काम ते करतायत. तर या स्ट्रेसवरती तुम्हाला कसं विजय मिळवता येईल याच्या संदर्भातलं वेगळं लेक्चर शिंदे साहेब आपल्याकडे घेतील. आणि आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या पत्रकारांच्या या वैद्यकीय शिबिराच्या माध्यमातून ज्या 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 पत्रकारांना कुठल्या व्याधीचं समजा जर का डिटेक्शन झालं तर घाबरायचं काही कारण नाही. आता प्रत्येक व्याधीवरती सगळ्या प्रकारचे औषध आणि सगळ्या प्रकारचे अवलंबून आहे, म्हणजे तुम्हाला उपचार सगळे घेता येतात. तर मी आपणा सर्वांना हेच सांगेन की आपली जे काही दैनंदिन जी काही आपली प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसमध्ये आपल्याला अनेक गोष्टी आणल्या पाहिजे. तो म्हणजे पहिल्यांदा व्यायाम आणला पाहिजे, आपल्या जेवणाच्या वेळा आपण निश्चित केल्या पाहिजे, आपल्या खाण्यापिण्याच्या वेळा निश्चित केल्या पाहिजे. संध्याकाळी जेवढ्या लवकर जेवढ्या लवकर तुम्हाला संध्याकाळचं आटोपता येतील. मी हे तर म्हणणार नाही की संध्याकाळी 6-7 वाजता जेवा, कारण मी स्वतः 8:30 शिवाय मला माझं ऑफिस संपत नाही, त्याच्यामुळे माझंच होत नाही. परंतु जेवढ्या लवकर संपवता येईल संध्याकाळचा जो काय आपला हे आहे कार्यक्रम आहे, दारू आणि दारूच्या व्यसनाच्या पासून जेवढं कसं लांब राहता येईल ह्या बाबीत आपल्याला आपलं पुढचं आयुष्य चांगलं करण्यासाठी, सुकर करण्यासाठी मदत करतात. तर म्हणजे आपलं चांगलं खानपान, शाकाहाराच्या विषयी चांगलं खानपान, जेवणाच्या वेळा आणि व्यायाम आणि स्ट्रेस मॅनेजमेंट हा जो काही त्यातला महत्त्वाचा पार्ट आहे तो याच्यामध्ये जर का आपण काम केलं तर मला वाटतं की कुठल्याही पत्रकारांना याची पायरी चढायचं काम पडणार नाही. मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
हां सर.
आज मराठी पत्रकार परिषदचा 86वा वर्धापन दिनानिमित्त धुळे तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार आणि त्यांचे कुटुंब यांचे मोफत तपासणी तसेच आपले अंजना हार्ट हॉस्पिटल साक्री रोड धुळे यांच्या सौजन्याने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरासाठी आमचे ग्रामीण आणि शहरातले सर्व पत्रकारांनी याचा लाभ घेतला आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपले धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र पवाळकर साहेब पापळकर सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष या अंजना हॉस्पिटलचे Deepak Shinde sir, doctor Deepak Shinde sir यांच्या प्रमुख उपस्थितीत हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम पार पार पडला आणि यासाठी आमचे पत्रकार मित्र सर्व, त्यांचे कुटुंब हे आता शिबिराचा लाभ घेणार आहेत आणि घेत आहेत. दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त करत असतो. आमचे मराठी पत्रकार परिषदचे मुख्य विश्वस्त मान्य यशम देशमुख सर यांच्या आदेशाप्रमाणे आज हा वर्धापन दिन हा आरोग्य दिन म्हणून, पत्रकार आरोग्य दिन म्हणून आम्ही साजरा करतो.
ओके सर.
आज मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आपल्या सर्व पत्रकार बांधवांसाठी अंजना हॉस्पिटल येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पत्रकार आपल्या समाजाचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. समाजातील ज्या काही चांगल्या आणि वाईट प्रवृत्ती आहेत त्याच्यावर प्रहार करणारं हे एक माध्यम आहे आणि निपक्षपणे प्रहार करून चांगल्या गोष्टी समाजापुढे आणून समाजाचं प्रबोधन करणं आणि त्याला चांगल्या मार्गावरती आणणं हे आपलं आद्य कर्तव्य आणि याप्रमाणे करत असतो. परंतु हाही सर्व भाग जो आहे, सर्व आपण जे आहोत त्यांचं आरोग्य सुव्यवस्थित राखणे आणि असणे फार गरजेचं आहे, कारण वेगवेगळ्या भागामध्ये ऊन, वारा, पाऊस काम करत असताना आरोग्याच्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्यांचं आरोग्याची काळजी घेतली जात नाही. म्हणून अंजना हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हे शिबिर त्यांच्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे आणि या शिबिरामध्ये सर्व पत्रकारांचे, उपस्थित आलेल्या सर्व पत्रकारांचे, त्यांच्या कुटुंबियांचं height, weight, BP, BMI, sugar, त्याचप्रमाणे ब्लड ग्रुप आणि इतर सर्व तपासण्या या ठिकाणी मोफत करण्यात येतील आणि त्यांना लागणारं जे काही सहकार्य आहे अंजना माध्यमातून आपण अंजना हार्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना वेळोवेळी करत राहू. तसेच शासनाच्या वतीने ज्या काही योजना महात्मा ज्योतिराव फुले, त्याचप्रमाणे पंतप्रधान आरोग्य योजना यांच्या माध्यमातून त्यांना ज्या काही योजना आपल्याला मिळवून देता येईल, हृदयासंदर्भातील ज्या काही अडचणी असतील त्या सन्माननीय डॉक्टर दीपक शिंदे हे उपस्थित असणारच आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील आणि त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घेतली जाईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
शिंदे, डॉक्टर दीपक जिजाबराव शिंदे. मी इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहे. इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणजे आपल्या हृदय रिलेटेड जे काही अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी जे काही करतो आपण, त्याच्यात मी एक एक्सपर्ट डॉक्टर आहे आणि गेले 15 वर्ष मी हे काम करतो आहे. सो ज्याला आपण अँजिओप्लास्टी म्हणतो, है ना, आणि ज्या गोष्टींनी आपले जीव वाचतात, तर त्या गोष्टींची आपल्याला गरजच नाही पडली पाहिजे. हार्ट अटॅक जे येतात ते हार्ट अटॅक आलेच नाही पाहिजे. याच्या दृष्टीने सगळ्यात मुख्य काय तर हेल्थ चेकअप हा जो कॉन्सेप्ट आहे आपण अंजना हार्ट हॉस्पिटलमध्ये धुळे शहरामध्ये आपण ऑलरेडी रुजवलेला आहे की जो जगभरामध्ये फॉलो केला जातोय. तर हेल्थ चेकअप आपण का करायचं? हेल्थ चेकअप याच्यासाठी करायचं आहे की वेळेवर तुम्हाला तुमची लक्षणं जी असतात, सुरुवातीची लक्षणं असतात, त्या सुरुवातीच्या लक्षणांमध्ये काय ऑलरेडी आजार लपलेला आहे का त्याची जाणीव आपल्याला करून घ्यायची आहे. कारण जाणीव करणं हे मूलभूत गरज असते कोणत्या पण बदल करण्यासाठी. तुम्हाला जर जाणीवच नसेल तुम्हाला काय इश्यू आहे, काय प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही बदल काय करणार? तर जाणीव, अवेअरनेस करण्याचं काम हे हेल्थ चेकअपचं काम आम्ही करतोय. आणि त्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यात एक इम्पॉर्टंट मेसेज मला जो द्यायचा आहे तो मेसेज हा आहे की आपल्याला कोणते असे लक्षण आहे की जे लक्षण बघितल्यानंतर तुम्हाला याची जाणीव असलं पाहिजे की मला हा हार्ट अटॅक असू शकतो. तर हा याचं जे फंडामेंटल नॉलेज आहे ते तुम्हाला मी आता देतोय दोन पुढच्या एक मिनिटामध्ये. तुम्ही हे ऐका की तुम्ही जेव्हा कोणतेही काम करतात, श्रमाचे कामं करतात, आजकाल आपण थोडंफार जे पण श्रम करतो, पूर्वीसारखे श्रम करत नाही, पण तरी पण आपण वॉक करायला जातो, एक्सरसाइज करायला जातो किंवा काही पण जे पण श्रमाचे कामं करत असताना जर छातीमध्ये तुमचा जर दबाव येतोय, एक्सरसाइज करताना जर तुम्हाला छातीत दाब वाटतोय किंवा जळजळ होते, हे जर तुमच्या लक्षात आलं तर हा मूलभूत लक्षण आहे हार्टमध्ये ब्लॉकेज असण्याचं. तर हे तुम्ही लक्षात ठेवा की जर तुमच्या हे लक्षात येतंय की मी श्रम करतोय आणि त्यावेळी माझी छाती भरून येतोय, मी आराम केल्यानंतर ती छातीचं दुखणं कमी होतंय, हे लक्षण जर तुमच्या लक्षात आलं तर तुमचं काम आहे तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे, म्हणजे माझ्यासारख्या कार्डिओलॉजिस्टकडे यायचं. का? कारण की तुम्हाला त्याच्यामध्ये ब्लॉकेज हे आढळणारच आहे आणि मग त्याची ट्रीटमेंट तुम्ही जर वेळेवर केली तर उद्या तुमचा हार्ट अटॅक हा प्रिव्हेंट होतो. आणि त्या दृष्टीने तुम्हाला मी हे मूलभूत ज्ञान देतोय. तर परत कम्प्लिटली तुम्हाला रिपीट करतो. एक तर तुम्ही हेल्थ चेकअपवर लक्ष ठेवा. आपल्याला पूर्वीच माहिती असलं पाहिजे की आपल्याला डायबिटीज आहे का, बीपी आहे का, काय कोलेस्ट्रॉल आहे का, ह्या गोष्टींची जाणीव करून घ्या, त्याची वेळेवर ट्रीटमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, हे मी दुसरं लक्षण जे सांगितलं, चालताना छाती भरून येणं, या दोन गोष्टींना तुम्ही जर लक्ष दिलं तर मेजॉरिटी ऑफ the problem आपण हार्ट अटॅकला प्रिव्हेंट करू शकतो. हे तुम्हाला आम्ही मेसेज द्यायचा आज प्रयत्न करतोय आणि तुम्ही ही जी काही आम्हाला संधी दिली त्याबद्दल एकदा परत धन्यवाद देऊन माझे दोन शब्द थांबवतो. Thank you.